धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी. बानू बानू करून वेडा झाला मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. रुनू जुनू पैंजणाचा नाद आला कानी, हे तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी. रुनू जुनू पैंजणाचा नाद आला कानी, हे तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी. रूप पाहिले तेव्हा झाली नजर बावरी, रूप पाहिले तेव्हा झाली नजर बावरी. बानू बानू करून वेडा झाला मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. मागे मागे जातो देव अडवितो रानात, चल ग बानू जोका खेळू सारंग बनात. मागे माग जातो देव अडवितो रानात, चल ग बानू जोका खेळू सारंग बनात. त्यागीला संसार त्याने गड जेजुरी, त्यागीला संसार त्याने गड जेजुरी. बानू बानू करून वेडा झाला मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. जेजुरीचा वाणी बाई चंदनपुरात, झाडू मारितो ग बाई बानूच्या दारात. जेजुरीचा वाणी बाई चंदनपुरात, झाडू मारितो ग बाई बानूच्या दारात. हाकी तो मेंढर माळ रान डोंगरी, हाकी तो मेंढर माळ रान डोंगरी. बानू बानू करून वेडा झाला मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. लगबगीने बानाई आणली जेजुरीला, म्हाळसा बानू मल्हारीना भक्त हकारीला. लगबगीने बानाई आणली जेजुरीला, म्हाळसा बानू मल्हारीना भक्त हकारीला. संजयाने पूजला भोळा देव अंतरी, संजयाने पूजला देव भोळा अंतरी. बानू बानू करून वेडा झाला मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नैनी ठसली सुंदरी. बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. धन्यवाद.